धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार सन्माननीय सो अर्चनाताई राणादादा पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आई तुळजा भवानीच्या या तुळजापुरात होत असलेल्या या जाहीर सभेला उपस्थित या भागाचे लोकप्रिय आमदार माजी मंत्री आदरणीय राणादादा पाटील माननीय सुनीलजी चव्हाण महेंद्रजी धुर्गडे अनिलजी कोथरे ગોકુળજી શિંદે પિન્ટુભૈયા ગંગને શુભમ કદમ અમર રાજે કદમ અર્ચનાતાઈ ગંગને બબલુ સૂર્યવંશી વિક્કી ઘુગે સંતોષ બોબડે અમિત શિંદે વ્યાસપીઠા મહાયુતિ છે भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना मनसे रिपाई रासप सर्व घटक पक्षाचे सन्माननीय नेते आणि आजच्या या विशाल जाहीर सभेला प्रामुख्यानं उपस्थित असलेल्या सर्वाधिक संख्येनं माझ्या माय मावल्या वडीलधारी मंडळी उत्साहात असलेल्या माझ्या तरुण भावानं आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो माझ्या भाषणाच्या सुरुवातीला मी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो आई तुळजाभवानीच्या चरणी नतमस्तक होऊन येणाऱ्या सात तारखेला या धाराशिव लोकसभा मतदार संघातील मायबाप जनतेला या भागात खासदार म्हणून अर्चना ताईंना निवडून द्यावं अशी सद्बुद्धी आई भवानी या ठिकाणी देवो की ईश्वर चरणी प्रार्थना करतो भवानी चरणी प्रार्थना करतो खर तर राणा दादानी भाषणात मुद्दे मांडताना सांगितलं की ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही ही निवडणूक नगरपालिकेची नाही नगरपंचायतीची नाही पंचायत समितीची नाही जिल्हा परिषदेची नाही विधानसभेची नाही ही निवडणूक आहे देशाची You got सांगा अनेक घोषणा यांनी दिल्या दादांनी दिल्या आता सबंध जग मी देश म्हणत नाही शबंध जग ज्या वेळेस या देशाच्या निवडणुकीच्या बाबतीत चर्चा करतो बार, आपकी बाल हे फक्त देशात नाही तर जगामध्ये चालू आहे मग मला सांगा तर देशाच्या महाबाप जनतेनी निवडणूक नारा शिवच्या मायबाप जनतेने 喵吧。没有 सात आठ दिवसामध्ये शिवसेनेचे जे काही कार्य अध्यक्ष म्हणून इथं येऊन सभा करून गेले त्यांच्या प्रत्येक भाषणात तुळजा भवानीचं नाव असत अडीच वर्ष ते मुख्यमंत्री होते आणि दुर्दैवान त्यांच्या मंत्रिमंडळात असत मी आई तुळजा भवानीच कोण आता भवानी माताच जे काय करायचंय ते ह्यांचं करायचं आभार मानतो याचे आशीर्वाद आई तुळजा भवानी तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही हे निश्चित आहे हे लोकसभेला मिळणार विधानसभा तर आणखी लांब आहे दुर्दैवाची गोष्ट दुसरी जी खऱ्या अर्थाना इथल्या विद्यमान खासदाराची जबाबदारी होती विद्यमान खासदाराची जबाबदारी होती मागच्या दोन हजार त्या काळामध्ये मोदी साहेब आले रेल्वेला जोडून देण्याच्या संदर्भामध्ये एक साध पत्र तुम्हाला दहा वर्ष खासदार म्हणून या तुळजापूर नगरीला रेल्वेच्या नकाशावर आणण्यासाठी एक पत्र देता आलं नाही एवढंच नाही तारीख वर्ष एकदा का आई भवानी कोपली कोपली बाबा भल्याच नीट करते आणि साक्षीना हा खोटाने पराग केला त्याच्या त्याच्या पाठीमाग त्या आई भवानीचा ला। कोप लागल्याशिवाय राहणार नाही हे मात्र निश्चित आहे या देशाच्या निवडणुकीमध्ये की या निवडणुकीमध्ये मोदी साहेबांना प्रधानमंत्री म्हणून होऊ द्यायचं नाही याच्यासाठी एक नाही दोन नाही दहा नाही वीस नाही तीस नाही तेहतीस पक्ष संबंध देशातले फक्त मोदी साहेब देशाचे प्रधानमंत्री नको म्हणून आज मला अभिमान वाटतो या ठिकाणी सांगायला एकीकडे एक भारतीय जनता पार्टी आणि इंडिया जे या ठिकाणी सर्वच्या सर्व लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढते भारतीय जनता पार्टी घोषणा केली आहे माहितीनं घोषणा एनडीए न घोषणा आता विरोधातले अब्की बार चारशो पाल आणि विरोधामध्ये इतले जे उमेदवार देशात फक्त दोनशे चाळीस जागा लवत्या एकदा उद्धव की सेना काहीतरी अकड्यात जागा लढवती इतर काँग्रेस किती आपल्या जागा लावती हे आपल्याला माहिती याचा अर्थ एवढाचा की भारतीय जनता पार्टी एनडीए राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना एकत्रित येऊन चारशो पाच चा विचार करतीये आणि काँग्रेस मात्र अबकी बार जम घ्या तो पचाकी पार मोदी का नको यंदा मोदी का नका याचा विचार तुम्ही करा आणि माय बाप जनता म्हणून मोदी आपल्याला का हवे याचा सतसद विवेक बुद्धीनं विचार करून सात तारखेला मतदान करा आज मोदी साहेबांनी दहा वर्षात मला अभिमान वाटतो या देशाचा नागरिक म्हणून आपल्यापैकी किती जणांनी याचा विचार केला मला माहित पण दहा वर्षात आदरणीय मोदी साहेबांनी या देशाची प्रतिष्ठा जगात एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढवून ठेवली आहे की जर इतर देशातल्या प्रधानमंत्र्याच्या मंत्रिमंडळातल्या कुठल्या मंत्र्यांनी आपल्या देशाबद्दल अपशब्द जरी काढला तर आपल्या देशाचा मोदी साहेबांचा धाक एवढा कि त्या प्रधानमंत्र्याला सुद्धा त्याच्या मंत्रिमंडळातल्या त्या देशातल्या मंत्र्याचा राजीनामा घ्यावा लागतो ही ताकद या देशात या जगात या भारताने केलेली आहे मोदी साहेबांच्या नेतृत्वा दहा वर्षात ही निर्माण झाली ही देशाची झाली आपल्याला काय मिळालं हे जर तुम्हाला वाटत असेल तर मला सांगा कधीच या देशात ऐंशी कोटी जनतेला मोफत राशन द्यायचा विषय मागच्या सत्तर वर्षाच्या सरकारमध्ये झाला का कोटी जनतेमध्ये आपल्यापैकी अनेक का नाही एवढंच नाही या उज्ज्वला योजनेच्या बाबतीत सांगितलं जात एवढच नाही तर उज्ज्वला योजनेमध्ये प्रत्येकाला गॅस कनेक्शन देण्याच्या बाबतीमध्ये मोदी साहेबांनी निर्णय केला असंख्य खेड्या गावातल्या चुली बंद झाल्या गॅस मुळे आमच्या माय माऊलीच आरोग्य चांगलं राहिलं शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाचा या राज्याचा मंत्री म्हणून मला अभिमान वाटतो सांगायला की सोळा हप्ते वर्षाला सहा हजार प्रमाण पीएम किसान सन्मान योजनेतून भले चार महिन्याला दोन हजार का होईना पण सहा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्याच्या आणि या महाराष्ट्रातल्या एक कोटी खातेदार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मोदी साहेबांचे जमा होतात सांगायला विमान वाटतो आम्ही महायुद्धीत गेलो कृषी मंत्रालय माझ्याकडे आलं मोदी साहेबांच्या नावाने जर केंद्र सरकार शेतकऱ्याला सहा हजार रुपये देत असेल तर मी शेतकऱ्याचा खात्यात मोदी साहेबांचे सहा हजार जात असतील तर महाराष्ट्राच्या महायुतीचे सरकार सुद्धा शेतकऱ्याला सहा रुपया अधिक देणार वर्षाला बारा हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यात ह्या दहा वर्षात मोदी साहेबांनी दिले याच्या अगोदर कुणी दिलं मग आपल्याला ना, मिळालं नाही ना। पाच हजार रुपया प्रमाण आणि कुंटली का हेक्टरी द्यायचे कापसाच ते ठरायचे आचारसंहितेनंतर आमची अवलाद शेतकऱ्याची आहे आम्ही शेतकऱ्यासोबत कधी बैमानी करू शकत नाही अरे अभिमान वाटतो सांगायला की या देशामध्ये एकमेव महाराष्ट्राचं असं सरकार आहे की ज्या सरकारने शेतकऱ्यांसाठी एक रुपयामध्ये पीक विमा योजना आणली आपल्या खिशातला रुपया गेला आपल्या खिशातला रुपया गेला पण पंचवीस टक्क्यानं होईना आचार संहिता संपल्यानंतर अंतिम विमा मिळण्याचा विषय सुद्धा होईना जे काही मिळेल ते या राज्य सरकारनी एक रुपया शेतकऱ्याला दिले जे मिळेल ते वेगळं जे, जे भाव अंतर आहे चार हजार कोटीचे ते वेगळे आणि अनुदानाचे पैसे सुद्धा वेगळे हे एवढंच सगळं आपल्याला मिळाला हे दहा वर्षात मिळालंय आज तुम्ही पहा दहा वर्षापूर्वीच तुळजापूर दहा वर्षानंतरच आजचं तुळजापूर दहा वर्षापूर्वी तुमच्यापैकी अनेक जण देश मिळत होते ती देशाची अवस्था आणि आज दहा वर्षामध्ये आपण फिरत असताना या देशाची प्रगती झाली का नाही हा प्रश्न मी तुम्हाला विचारतो झाली का नाही जर ही प्रगती झाली आणि दहा वर्षामध्ये हा देश जर जगातल्या पाच आर्थिक क्रांतिकारी देशामध्ये पोहोचला असेल तर येणाऱ्या पाच वर्ष मोदी साहेबांना दिल्यानंतर मी आपल्याला विश्वास देतो की जगातली तिसरी सगळ्यात मोठी आर्थिक शक्ती म्हणून हा भारत या ठिकाणी जगात झाल्याशिवाय राहणार नाही एवढ सगळं दहा वर्षात फक्त दहा वर्षात आणि मोदी साहेबांना पाडायला म्हणजे मोदी साहेबांची विकेट घ्यायला आता आयपीएल चालू आहे मी सहज कल्पना करत होतो की असा प्रकार निवडणुकीत चालू आहे की मोदी साहेब बॅटिंग करायला आहे समोर अकरा फिल्डर असते एक विकेट किपर आणि बॉलर सोडला तर नऊ जण राहिले इथं समोर फिल्डिंग लाच लावले पण तरी मोदी साहेब आपकी बार 400 पार बाउंड्री के बाहर काढून दोन हजार एकोणीस ला हि बाबा म्हणला होता चौदा हजार नोकऱ्याचा प्रकल्प या धाराशिव मध्ये आला नाही तर दोन हजार ची चोवीस ची निवडणूक मी लढणारच नाही एवढा निर्लज्ज आहे चौदा पोर लागले नाहीत हा मात्र चोवीस लाव आता अशाच काय करायचं मायबाप जनता म्हणून आपल्याकडे आपण संतांच्या भूमीतले माझा एक स्वभाव आहे बोलताना मी आपल्याला जे जे ठावे इतरांना सांगावे शहाणे करून सोडावे सकल झालं शहाण करायचं काम मी आपल्याला करून दिलं म्हणून हा जोडून विनंती आहे अशी संधी पुन्हा शक्ती म्हणून पुढे जाणार असेल तर त्या भारताच्या विकासासोबत या माग मराठवाड्यातला माग असलेला धाराशिव जिल्हा पुढे जायला नको जायला पाहिजे का नाही ना। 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 जायला जर पाहिजे तर मग आपला खासदार सुद्धा मोदी साहेबांच्या पाठीमाग असणारा पाहिजे निधी केंद्रातून येणारा पाहिजे प्रसाद मधून आपल्याला पाच मोदी साहेबांनी अद्भुत करून टाकले जय उदयांचे महाकालेश्वर अद्भुत करून टाकले आई आपल्याचा राम मंदिर अद्भुत करून टाकले आई तुळजा भवानीचा इतिहास आपल्या सगळ्याला माहिती आहे तीन शक्ती पीठापी एक शक्ती पिता या शक्ती एवढं मोठं काम केलंय की हिंदवी स्वराज्य उभे करण्यासाठी आई भवानीची तलवार छत्रपती शिवाजी महाराजांना दिलीय तर या देशातले सर्वात अभूतपूर्व मंदिर मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या पाच वर्षात प्रसाद योजनेमधून आई भवानीच पाहायचं असेल तर मोदी साहेबांना समर्थन करणारा खासदार म्हणजेच माननीय अर्चनाताई राणादादा पाटील यांचं चिन्ह आहे खड्या खड्याच्या समोरच बटन दाबून आपल्याला या ठिकाणी त्यांना अभूतपूर्व विजय करायचा एखाद्याला किती मस्ती असावी एखाद्याला किती मस्ती असावी हे मला इथ उद्धव ठाकरे यांच्या सभेमध्ये इथले उमेदवार जे त्यांच्या पक्षाचे उभे भाषण करताना बोलले की म्हणजे मोदीच्या मला पाडायला तर मी पडू शकत अरे तर मायबाप जनताच तुला पाडायला समर्थ तू कशाला मोदीच्या नादाला लागतो जगातला भराभरा देशाचा प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नादाला रागा ना आणि तू इथलं शेंबा नादाला रागायला लागला कुणासमोर ज्यांच्या मुलाखत पाहिली आणि त्यांनी सांगितलं म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये भाजप शिवसेनेला बाजूला काढलं फोडलं संस्कार आता भाजप मी उद्धव ठाकरेची अख्खी सेना फोडली म्हणजे आम्ही काय झालो कमाल अरे याचा विचार हा महाराष्ट्र ही यांच्याशी यांना घेणं देणं उद्धव ठाकरेंना फक्त आदित्यशी आणि पवार साहेबांना कुणाशी घेणं देणं हे मी माझ्या तोंडून सांगायची गरज आहे का अख्ख्या महाराष्ट्राला कळालं ना अवे तुमच्या मनात थोडा जरी थोडा जरी आपल्या जिल्ह्याचा आपल्या मातीचा मान असेल तुमच्या माझं एकच सांगणं की जे जे इथल्या विद्यमान खासदाराच्या प्रचाराला आलं त्यांनी आपल्या लेखीचा बारामतीमध्ये कसा अपमान केला याचा थोडा तरी मनात राग येईल येईल का नाही राग रा तर तो राग सुद्धा रा अर्चना ताईच्या घडाच्या समोरच बटन दाबून आपल्याला व्यक्त करावा लागेल त्याच्याशिवाय हे नीट होणार नाही म्हणून माझ्या आपल्याला विनंती आहे ही निवडणूक भाऊ अनेक वर्षाच्या वैराशी निवडणूक नाही आहे ही निवडणूक हा देश कुणाच्या ताब्यात देण्यासाठी दहा ता वर्षाचा अनुभव घ्या दहा वर्षात मोदी जसे प्रधानमंत्री झाले या देशाची प्रतिष्ठा एवढी वाढली आहे की भले भले या देशामध्ये काही काही पुटाने करून जायचे आशानी वाकडी नजर सुद्धा आपल्या देशाकडे करू नये आणि कुणी केलं तर पाकिस्तान मध्ये जाऊन घुसून मारायची ताकद मोदी साहेबांनी या देशात निर्माण <प्राण> करून दिली म्हणून माझी हात जोडून विनंती आजच्या सभेला अभूतपूर्व माय मावल्या तुम्हाला उज्ज्वला दिले उद्या लक्षपती दिदी तुम्ही होणार हे सगळं एकीकडे खरंय आज इथं स्टेजवर सगळे दिसायला लागले योगा, योगा नाही इथं अर्चना ताई उमेदवार आहेत त्या महिला आहेत पण आता मोदी साहेबांनी धोरण सांगलंय विधानसभा असो तेहतीस टक्के महिला येणारी लोकसभा असो तेहतीस टक्के महिला म्हणजे याच्या अपेक्षा अर्धेच जर आम्ही दिसतो तर स्टेजवर दिसू बाकी सगळे तुम्हीच महिला दिसणार आहे एवढा अद्भुत चमत्कार या देशात आमच्या मायमागली महिलांसाठी सुद्धा मोदी साहेबांनी केलाय हे विसरून जमणार नाही

कारण तेवढं पुण्याचं काम दहा वर्षात मायबाप जनतेची या देशाच्या सेवा करून मोदी साहेबांनी आता गरज तुमच्या आशीर्वादाची म्हणून आई चरणी नतमस्त खून मी कळकळीची विनंती करतो की अभूतपूर्व मताने या मस्तवाल खासदाराला माझी करा आणि मोदी साहेबांच्या पाठीमाग खंबीरपणाने उभं राहणाऱ्या अर्चना तैला या भागाचा पाठीमाग उभं करा घड्या चिन्हावर सात तारखेला बटन दाबा, ऐतिहासिक विजय करा ही कळकळीची विनंती करतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय